लांब लांब दात, केस वाढलेले, आकराळ विक्राळ त्यानं त्या प्रतिकृती पाहिल्या आणि अजामेळ घाबरून गेला. आणि घाबरलेला अजामेळ आपल्या मुलाला आवाज देतो, नारायणा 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 धाव, नारायणा धाव. मुलगा तर आला नाही, पण नारायणाचे दूत आले, भगवान विष्णूचे पार्षद त्या ठिकाणी आले. आणि यमदूतांचा आणि त्या विष्णुदूतांचा संवाद चालू झाला. भगवान विष्णूचे दूत विचारायला, हे कोण तुम्ही? आम्ही आम्ही यमाचे किंकर आहोत, आम्ही यमराजाचे दास आहोत, धर्मराजाचे दास आहोत. तुम्ही कोण? आम्हाला नाही ओळखलं, आम्ही भगवंताचे पार्षद. मग या ठिकाणी कसे आले? अरे आताच तर हा अजामेळ आमच्या मालकाचं नाव घेत होता, तुम्हाला माहित नाही? माझ्या मालकाचं वचन आहे, अंत कालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. ज्याच्या मरणाच्या वेळी, अंतकाळाच्या वेळी ज्याच्या मुखात देवाचं नाव येते त्याला वैकुंठ धाम प्राप्त होतो, त्याला नेण्याकरता आम्हाला यावं लागते. यमदूत हसायला लागतात. हो महाराज म्हटले, हे तुमचं गिराईक नाही, याच्या नावाची नोटीस तर आमच्याकडे आहे. हा काय पूर्वी होता साधू, पण हा पापाचारी झाला. करू नये ते केलं, खाऊ नये ते खाल्लं, पिऊ नये ते पेला, लुटमार केली, हा पापी आहे म्हटलं. आणि नाही म्हटले, विष्णुदूत म्हणाले, हा आमच्या मालकाचं नाव घेतो अंतकाळाच्या वेळी, म्हणून आम्हाला यावं लागलं. ते म्हटलं तुमच्या मालकाचं नाही, हा याच्या मुलाचं नाव घेत होता, याच्या मुलाचं नाव आहे म्हटले नारायण. विष्णुदूत यमदूतांना म्हणतात, याला मुलगा कधी झाला? म्हणे दहा वर्ष अगोदर. नाव कधी ठेवलं? म्हणे दहा वर्ष अगोदर. आणि आमच्या मालकाचं नाव कधीपासून आहे नारायण? अनादिकालापासून आहे. मग ज्याचं नाव अनादिकालापासून आहे ते उच्चारलं म्हणून आम्ही आलो. तुम्हाला धर्मशास्त्र माहित नाही का? नियम माहित नाही का? ज्या जो अंतकाळाच्या वेळी माझ्या मालकाचं नाव घेतो, देवाचं नाव घेतो, त्याला नेण्याकरता आम्हाला यावं लागते म्हणून आलो. त्यांच्यात बाचाबाची व्हायला लागली, भांडणं झाले. विष्णुदूतांनी यमदूतांना त्या ठिकाणून पळून लावलं. हा सगळा संवाद अजामेळानं ऐकला.